मी अनेक वर्षामध्ये मढीला मी जायचो, पण मच्छिंद्रनाथ गडावर आमचे सहकारी माननीय सुरेश अण्णा दत्त साहेबांनी आणि जयदत्तनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि कर्डिले साहेब दरवर्षी येतात, ते अगोदर आले, मी थोडा नंतर आलो. पण ज्या पद्धतीची टंचाईची परिस्थिती आहे, या टंचाईच्या परिस्थितीतून बळीराजा सुकवला गेला पाहिजे एवढीच मी नाथाचरणी प्रार्थना केली. बाकी स्वतःसाठी काही वेगळं मागितलेलं नाही.
अ, क- कर्डिले साहेब मागाशी म्हणले की न- देशात अ, मोदी साहेब आणि शहरामध्ये जिल्ह्यात खासदार साहेब यावं असे हे केलं. तुम्ही मोदी साहेब साहेबांसाठी काय केलं?
नाही, मोदी साहेबांसाठी तर निश्चित मागितलं आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने नाथाची भक्ती आदरणीय प्रधानमंत्री करतात त्यांना ते निश्चित त्यांचा आशीर्वाद देतील, या बाबतीत कुठली शंका नाही.
चारशे पार.
चारशे पार, शंभर टक्के.
पुढच्या वेळेस त्यांना प- पंतप्रधानांना इथं घेऊन येण्याचा प्रयत्न असणार आहे का?
या दिवशी
नाही.
तसंही गडावर आपण आणू शकतो, पण एवढ्या गर्दीमध्ये आणलं तर सर्वसामान्य माणसाची गैरसोय होईल. पण निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा कधी मोकळा निवांत वेळ भेटेल तेव्हा आपण त्यांना आणण्याचा प्रयत्न अवश्य करू.
सद्गुरू मच्छिंद्रनाथ बाबा की.